नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची बातमी मी घेऊन आलोय आणि तू म्हणजे अशी की भारतीय जनता पार्टीच्या बीड लोकसभेच्या खासदार असलेल्या प्रीतमताई मुंडे यांनी सलग दहा वर्षाचा कार्यकाल लोकसभेमध्ये आपला पूर्ण केलेला आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्या समाजाशी, सगळ्या मतदारांशी आणि थेट जनतेशी संपर्कात असलेल्या प्रीतमताई मुंडे या पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडणूक लढतील अशी अपेक्षा होती. कारण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यांनी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये वाढवली आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला सत्तेत नेऊन बसवलं, त्याच गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रीतमताई मुंडे या कन्या आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की गोपीनाथराव मुंडे हे खासदार झाल्यानंतर याच नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ते मंत्री झाले होते. मंत्रिपदाची शपथही त्यांनी घेतली होती, परंतु परत येताना त्यांच्या गाडीला अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये संधी कुणाला द्यायची हा विचार सुरू असताना प्रीतमताई मुंडे यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. कारण पंकजाताई मुंडे या ज्येष्ठ कन्या मुंडे साहेबांच्या या राज्यामध्ये आमदार होत्या आणि त्या मंत्री सुद्धा त्या ठिकाणी होत्या. याच वेळी प्रीतमताई मुंडे या लोकसभेला सर्वाधिक मतानं त्या ठिकाणी विजयी झाल्या आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकीय प्रवासाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. प्रीतमताई मुंडे यांनी सुरुवातीला जनसंपर्क वाढवला, विकासाची कामं कोणती करायची, प्रस्ताव कोणते दाखल करायचे याविषयी पूर्ण माहिती घेऊन आपल्या कामाला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं स्वतःहून त्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक उमेदवारी दिली आणि प्रीतमताई मुंडे दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेल्या आणि त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी सुद्धा झाल्या. ही ही बाब, ही घटना सगळी आपल्याला माहिती आहे. परंतु दोन टर्म पूर्ण केल्यानंतर तिसऱ्यांदा त्या निवडणुकीला उभा राहतील आणि आपली हॅट्रिक करतील अशी शक्यता बीड जिल्हावासियांना होती. कारण रेल्वेचा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये आहे, पाणी पुरवठ्याचा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये आहे, यासोबतच ग्रामीण भागातले रस्ते असतील, शाळांचा प्रश्न असेल, यासोबत औद्योगिक क्षेत्रांचा प्रश्न असेल, हे प्रश्न प्रीतमताईंच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे सुटावेत अशी भूमिका पंकजाताई मुंडे यांनी सातत्यानं मांडली होती. परंतु झालं असं की पंकजाताई मुंडे यांचा दुसऱ्या टर्ममध्ये विधानसभेला पराभव झाला आणि त्यानंतर सत्तेतूनही त्या बाजूला सरकल्या. पंकजाताई मुंडे यांना सत्तेमध्ये पुन्हा वाटा मिळेल, मंत्री होतील, आमदार होतील अशा बार बार अपेक्षा जनतेसमोर उपस्थित झाल्या, परंतु पंकजाताई मुंडे यांना भारतीय जनता पार्टीनं संधी दिली नाही आणि पंकजाताई यांच्यावर अन्याय होतोय ही भूमिका रुजत असताना आता पंकजाताईंचं नेमकं पुनर्वसन कसं होईल हाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गट हा भारतीय जनता पार्टी सोबत आला आणि ज्यांनी पंकजाताई मुंडे यांचा पराभव परळी मतदारसंघातून केला होता तेच धनंजय मुंडे पुन्हा भाजप सोबत राष्ट्रवादीतून येऊन सत्तेमध्ये सहभागी झाले आणि राज्याचे कृषी मंत्री सुद्धा झाले, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. अशा स्थितीमध्ये आता परळी मतदारसंघ हा धनंजय मुंडेंना मिळेल की पंकजा मुंडेंना मिळेल हा प्रश्न गंभीर स्वरूपात उपस्थित राहत असताना पंकजाताई मुंडे यांची सुद्धा बेचैन या ठिकाणी लपून राहिली नव्हती. अशा स्थितीमध्ये प्रीतमताई मुंडे यांना बाजूला सारून पंकजाताई मुंडे यांना लोकसभा लढावी असा दबाव पंकजाताई मुंडे यांच्यावर भारतीय जनता पार्टीकडून आला. याला पंकजाताईंनी विरोध केला, परंतु तरी सुद्धा त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी जाहीर झाली आणि अखेर पंकजाताई मुंडे बीड लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या उमेदवार ठरल्या. यावेळी प्रीतमताई मुंडे यांना बाजूला सरकवले गेलं आणि त्यांच्यावर अन्याय झाला. ही भावना भाजपच्या कार्यकर्त्यांची आणि त्यासोबतच गोपीनाथराव मुंडे यांच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांमध्ये निर्माण झाली. आणि पुन्हा एक त्या ठिकाणी संदेश असा गेला की पंकजाताईंना जरी उमेदवारी दिली असेल तर प्रीतमताई मुंडे यांच्यावर मात्र भाजपने पुन्हा अन्याय केला. हा जो काही संदेश समाजामध्ये गेला आणि त्यामुळं मतदारांमध्ये तो उत्साह दिसून येत नाही. ही स्थिती लक्षात घेता पंकजाताई मुंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना विराट सभा घेतली आणि या सभेमध्ये मात्र त्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा अशी होती की प्रीतमताई मुंडे यांना मी विस्थापित ठेवणार नाही, तर त्यांना मी नाशिकमधून उमेदवारी त्या ठिकाणी देते, अशी घोषणा Pankaja Munde यांनी या ठिकाणी केली. मित्रांनो, यावेळी उपस्थितांनी प्रचंड टाळ्या आणि घोषणा दिल्या आणि प्रीतमताई विजयी होतील अशा पद्धतीनं सुद्धा त्या ठिकाणी जय जयकार त्या ठिकाणी केला. मला एक आपल्याला आवर्जून असं सांगायचंय की प्रीतम पंकजाताई मुंडे या बीड जिल्ह्यातून लोकसभा निवडणूक लढतायत, पण त्याचवेळी आपली भगिनी प्रीतमताई मुंडे यांना मी नाशिकमधून उमेदवारी देते हे ज्यावेळेस पंकजाताई मुंडे यांनी घोषित केलं त्यावेळेस आणखी एक प्रश्न निकाली लागला आणि तो म्हणजे परळी मतदारसंघातून आता धनंजय मुंडे हेच निवडणूक लढतील, त्यांचाही आडसर त्या ठिकाणी निघाला, हे त्या ठिकाणी उपस्थित जनसमुदायामध्ये दिसलं. पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी स्टेजवरती जवळपास दोन ते तीन डझन वेगवेगळ्या जाती धर्माचे नेते त्या ठिकाणी प्रस्थापित उपस्थित होते. जनसागरही मोठा होता आणि त्यांच्यामधून आता संदेश गेलाय की मुंडे घराण्यातील दोन मुली ह्या खासदार होतील तर धनंजय मुंडे हे आमदार होतील. म्हणजेच आता कुणालाही विस्थापित राहण्याची गरज नाही, सगळेच प्रस्थापितांमध्ये येतील, असाच प्रकार कालच्या या उमेदवारी अर्ज दाखल करताना दिसून आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत ज्या प्रीतमताई मुंडे यांनी खासदार होऊन बीड जिल्ह्याला दहा वर्ष सेवा दिली त्याच प्रीतमताई मुंडे आता पंकजाताईंनी घोषणा केल्यानंतर नाशिक मतदारसंघातून त्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढतील असं जनतेला आणि त्या ठिकाणी उपस्थित मतदारांना जाणीव झाली आणि त्यामुळे आता पंकजाताई मुंडे यांचाही प्रचार अधिक गतीने ते कार्यकर्ते करतील आणि प्रीतमताई मुंडे नाशिकमधून जर लढणार असतील तर त्यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवताना याच बीड जिल्ह्यातले कार्यकर्ते तेथे उपस्थित राहतील अशी स्थिती या ठिकाणी एकंदरीत दिसते. मित्रांनो, विशेष म्हणजे पंकजाताई मुंडे या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, त्या कोर कमिटीमध्ये आहेत. त्यांनी या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की ज्यावेळेस मला भारतीय जनता पार्टीकडून विचारणा झाली की संधी कुठं हवी, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मला कोर कमिटीमध्ये घ्या आणि मी कोर कमिटीमध्ये गेल्यामुळं जवळपास पंचवीस तीस ते चाळीस लोकांना मी आमदारकीची उमेदवारी देऊ शकले. एवढा दावा पंकजाताई मुंडे यांनी केलाय. याचा अर्थ उमेदवारी घोषित करणं किंवा जाहीर करणं किंवा कोणाला देणं यामध्ये पंकजाताई मुंडे यांची भूमिका महत्त्वाची ठरते. ज्या अर्थी पंकजाताई मुंडे यांनी प्रीतम मुंडे यांना नाशिकमधून मी उमेदवारी देते असं घोषित केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, याचा अर्थ असा की पंकजाताई मुंडे यांचं भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांशी काहीतरी चर्चा झालेली आहे आणि त्यांना वरिष्ठ पातळीवरून या संदर्भात काहीतरी संकेत मिळाले आहेत असाच त्यातून निष्कर्ष निघतोय. आणि दिल्लीच्या भारतीय जनता पार्टी कार्यकारिणीकडून जर पंकजाताईंना असे संकेत मिळाले असतील तर नाशिक मतदारसंघातून प्रीतमताई मुंडे यांची उमेदवारी राज्यामध्ये आता कोणीही रोखू शकत नाही असं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल. आता पंकजाताईंनी प्रीतम मुंडे यांची उमेदवारी जरी घोषित केली असली तरी नाशिक मतदारसंघातून महायुतीकडून त्यांची उमेदवारी कधी घोषित होते याकडे सुद्धा त्यांच्या चाहत्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय घडतंय हे सुद्धा आपण पाहणार आहोत. याची इत्थंभूत माहिती मी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्याला देईल. परंतु याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे आपण तात्काळ कळवा, कारण तुमचं मत संपूर्ण महाराष्ट्रातून आहे आणि ते अत्यंत अभ्यासपूर्ण असतं म्हणून आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.